लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, आज डी बी टी का झाले नाही? का बारावा हप्ता जून महिन्याचा उशिरा वितरण होत आहे? काय आहे रिझन? मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत खूप साऱ्या महिलांना, सत्तर टक्के महिलांना पैसे टाकण्यात आलेले आहे, पण तीस टक्के महिलांना टाकले गेले नाही. कारण हेच आहे की तांत्रिक अडचणीमुळे हे वितरण जे आहे ते डिले होत आहे. त्यामुळे कित्येक महिला जे आहे त्यांच्या खात्यामध्ये पैसे पोचले नाही. मला पण खूप सारे कमेंट आले की ताई मला पैसे आले नाही, आम्ही नाशिकमधून आहोत, आम्ही धुळेमधून आहोत, आम्हाला पैसे आलेले नाही. त्यासाठी मला असं वाटलं की एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावा, त्यांच्यापर्यंत नक्कीच माहिती पोहोचेल असं मला वाटते. तुम्ही जास्तीत जास्त पुढे शेअर करा. काही तांत्रिक अडचणीमुळे जे डी बी टी करणार होते ते झालेली नाही आहे, वितरण झालेलं नाही आहे. त्यामुळे म महिलांपर्यंत हे जे लाडक्या बहिणीचे पैसे होते ते पोचलेलेच नाही आहे. तर महिलांनो काळजी करू नका, हे जे वितरण आहे ते चालूच राहणार आहे. जसे डी बी टी ॲक्टिव्ह झाली की लगेच पटापट सगळ्यांच्या बँकेमध्ये पैसे टाकण्यास सुरुवात होणार आहे. तर जेव्हा केव्हा वितरण सुरू होईल तर आपण त्यासाठी पण एक छो छोटासा व्हिडिओ बनवून टाकणार आहोत. काळजी करू नका, तुम्ही पात्र आहात, निकषात बसत आहात तर तुम्ही काळजी करू नका, नक्की तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. खूप सारे महिला अपात्र पण ठरलेल्या आहेत ह्या ह्याच्यामध्ये, ह्या पिरियडमध्ये, कारण क गैर रीते खूप साऱ्या महिलांनी लाभ घेतलेला होता, तर त्यांचासुद्धा पत्ता कट झालेला आहे. जे निकषात बसत नव्हते त्यांनीसुद्धा लाभ घेतलेला होता. तर त्यासाठी हे क्रॉस व्हेरिफिकेशन चालू आहे. त्या रिलेटेड आपल्याला जे वितरण होत आहे त्यामध्ये पण डिले होत आहे, हे पण कारण आहे त्यामध्ये. तर आजचा व्हिडिओ पुढे जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येक लाडक्या बहिणींच्या फोनमध्ये आपला व्हिडिओ पोचायला पाहिजे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.